जे कल्चर आहे, म्हणजे आपल्याकडे म्हणजे कोळी फिशरमॅन कल्चर आहे, ट्रायबल आहे किंवा ज्या ज्या वेगवेगळ्या अशा थीम घेऊन काही वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये अशा मतदाराला आकर्षण करण्यासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मतदानात यावं, एक हा लोकशाहीचा सण आहे. तो आपण जसा रंगीबेरंगी आपण किंवा नवीन सजून नटून जे साजरा करतो त्याप्रमाणेच मतदारांनी साजरा करावा या उद्देशाने वेगवेगळे असे मॉडेल पोलिंग स्टेशन तयार केलेले आहेत. त्याचं तुम्हाला ग्रुपवर त्या लोकेशनही मी शेअर करतो आहे. थोड्या आता संध्याकाळपर्यंत माझ्याकडे सगळी माहिती येईल, कुठल्या कुठल्या पोलिंग स्टेशनवर कुठल्या काय काय थीम ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने मग आपल्या ग्रुपवरही आपणही त्याचं व्हिजिट करून लोकांपर्यंत माहिती पोहोचू शकतो. त्याचबरोबर वेबकास्टिंग, म्हणजे प्रत्येक मतदान केंद्रावरची वेबकास्टिंग पूर्वी 50% मतदान केंद्रावर करत होतो आपण. यावेळेस आपण महानगरपालिका एरियामधले, म्हणजे <clears throat> Vasai महानगरपालिका एरियामध्ये आपले जवळपास अडीच मतदारसंघ येतात, म्हणजे 132 पूर्ण येतो, 133 वसईचा पण मॅक्झिमम पार्ट येतो आणि 131 बोईसरचा पण अर्धा पार्ट जो वसई विरार महानगरपालिकेमध्ये येतो, तिथे आपण 100% मतदान केंद्रावर वेबकास्टिंग करतो आहे आणि जे रुरल बाकीचे आहेत तिथं 50% मतदान केंद्रावर वेबकास्टिंग करतो. असे आपण 2278 पोलिंग स्टेशनपैकी 1545 मतदान केंद्रावर वेबकास्टिंग करणार आहेत. आणि वेबकास्टिंगचे कंट्रोल रूम जसे इलेक्शन कमिशनला तर राहणारच आहे, मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्याचे आहेत तिथे राहणारच आहे. त्याचबरोबर इथे म्हणजे कलेक्टर ऑफिसला, म्हणजे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसरचे तिथे राहणार आहे आणि रिटर्निंग ऑफिसरच्या तिथे कंट्रोल रूम राहणार आहे. म्हणजे वेबकास्टिंगच्या आधारे आमच्या पोलिंग स्टेशनवर काही प्रॉब्लेम असेल किंवा मशीन बंद पडलेला असेल तर ते तात्काळ कळेल, किंवा एखाद्या वेळेस खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असेल, लाईन असेल तर तिथे ॲडिशनल मॅनपॉवर देणं गरजेचं आहे का, याचा पण इथून विचार होईल. त्याचबरोबर काही इतर काही अडचणी आल्या का किंवा या दोन्ही बाजूचे आम्ही त्याचं वेबकास्टिंग होणार आहे. दोन कॅमेरे राहणार आहेत, एक इनसाईड म्हणजे इनसाईड काय चाललेलं आहे मतदानाची, की मतदानाची गुप्ततेचा भंग होणार नाही असे त्याचे हे त्याचं काय लोकेशन राहणार आहे की जो जिथं वोटिंग कंपार्टमेंट आहे तिथे काही याच्यात वोटिंग करताना ते दिसणार नाही आणि फक्त की मतदानचे कर्मचारी यालेत, ते वोटर यालेत याचा तो आम्हाला दिसेल. त्याचबरोबर बाहेर किती लाईन आहे, म्हणजे तो कॅमेरा बाहेरचा कव्हर करण्यासाठी तो बाहेर दोन्ही साईडचं कव्हर करेल. बाकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे की 20 तारखेला सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे, इन्क्लुडिंग बँकासहित, आणि मतदारांना मतदानामध्ये सहभागी व्हावं हा इलेक्शन कमिशनचा उद्देश असतो.
त्याचबरोबर आपलं गुजरात राज्याला, गुजरात आणि दादरा नगर हवेली केंद्रशासित प्रदेशाला बॉर्डर असल्यामुळं गुजरातचा विषय नाही, पण दादरा नगर हवेलीमध्ये तिथे पण 5 किलोमीटरच्या परिसरात आणि आपल्याकडे म्हणजे आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते इलेक्शनच्या दिवसापर्यंत ड्राय डे असतो. त्याचबरोबर मतदाराला म्हणजे हे झाले सरकारी शासकीय कार्यालय सुट्टी. त्याचबरोबर जे खाजगी आस्थापना असतील किंवा कंपन्या असतील त्या कंपन्यातल्याही कामगारांना विथ पेमेंट एक दिवसाची पगार द्यावे असं आम्ही पुन्हा आदेशित केलेले आहे. किंवा असा एखादी एस्टॅब्लिशमेंट असेल की ती बंद ठेवू शकणार नाही तर त्यांना ते मतदानासाठी सुट्टी द्यावी मतदान करेपर्यंत. त्यासाठी डेप्युटी कमिशनर लेबर आणि डेप्युटी डायरेक्टर इंडस्ट्रियल सेफ्टी यांची आम्ही नेमणूक केलेली आहे. त्याचबरोबर आपलं राज्य गुजरातच्या बॉर्डरवर असल्यामुळे विशेषतः डहाणू विधानसभा मतदारसंघातले तलासरी आणि डहाणूमधले बरेचसे वर्कर हे गुजरात GIDCमध्ये उंबरगावला किंवा खानवेलला दादरा नगर हवेलीमध्ये जातात. तिथेही आम्ही त्या गुजरात ॲडमिनिस्ट्रेशनशी संपर्क साधून तिथेही त्या कामगारांना त्या दिवशी सुट्टी देण्याचे हे खात्री केलेली आहे. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी बुधवारी आठवडे बाजार काही ठिकाणी होतात, सर्व कामगारांना पगारी सुट्टी दिलेली आहे. त्याचबरोबर आमच्या जो रोजगार हमी योजनेवर म्हणजे MREGSवर काम करणारा मजूर आहे त्याला पण मतदानासाठी त्या दिवशीचं ते काय मस्टर हे मतदानासाठी गेला तरी मस्टर निघणार आहे. इपिक आपल्याकडे मतदार ओळखपत्र हे 100% मतदारापर्यंत दिलेले आहे. आता जो शेवटचे काही मतदार होते तेही पण 22वा लॉट आपला ओळखपत्र जे आलेले होते ते ओळखपत्र पण आपण पोस्टामार्फत सर्व मतदारांनापर्यंत पोहोचण्याची व्यवस्था केलेली आहे. तर अशी इलेक्शन कमिशनची अपेक्षा असते की सगळ्यांनी आपल्या मतदान करताना ओळख म्हणून मतदार ओळखपत्र घेऊन इपिक घेऊन मतदान करावं अशी अपेक्षा असते. तरीही जर एखाद्याकडे मतदान इपिक आणला नसेल किंवा काही त्याचा घाळ झाला असेल तर त्याला इतर 12 बाबीच्या आधारे ओळख पटवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यामध्ये वोटर ID card आहे, म्हणजे तो तर आपला बेसिक आहे, इपिक, पासपोर्ट आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, MREGसचं जॉब कार्ड आहे, ऑफिशियल आयडेंटिटी कार्ड आहे, जे म्हणजे MLA MP यांना इश्यू केलेले, पेन्शन डॉक्युमेंट विथ फोटो, जे काही पेन्शनचं डॉक्युमेंट आहे विथ फोटो असेल तर अलाउड आहे, हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड आहे आणि ते कुठलं आहे, फोटो असलेलं पॅन कार्ड आहे आणि ऑफिसचं I card पण आहे, म्हणजे जर एखादा गव्हर्नमेंट सर्व्हिस असेल त्याचा जर I card असेल तर.